लग्नाची बेडी या मालिकेच्या 28 फेब्रुवारीच्या भागामध्ये राणी सांगत असते, तुला काय भविष्य समजतं का? तू कशी काय तिकडे पोहोचली होतीस? यावरती सिंधू सांगते, ऐका तरी तुम्ही माझं. राजश्री म्हणते, थांब राणी. राणी म्हणते, नाही, हे दोघंजणं लपून छपून भेटतात म्हणूनच हे दोघं एकत्र होते ना. राजश्री म्हणते, थांब सिंधू, अगं तू सांग ना, तू तिथे कशी काय पोहोचली? सिंधू मग सांगायला लागते की ज्या वेळेला मला खूप अस्वस्थ वाटत होतं मग मी अन्वीला भेटायला गेले. अन्वीला विचारलं की राघव कुठे गेलेत? त्यावरती अन्वीला काहीच माहीत नव्हतं. मी तिला सांगितलं की मला ना खूप अस्वस्थ वाटतंय, मला असं वाटतंय की राघव संकटात आहेत, मला त्यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे. मग तिला विचारूनच मी राघवच्या इथपर्यंत पोहोचले होते. यावरती मधू म्हणते, वा वा वा, मी म्हटलं ना हिला सगळं भविष्य समजतं, हिला समजलं होतं की हे असं घडणार आहे म्हणून ही राघवकडे पोहोचली. रत्नाकर म्हणतो, राणी तू शिकली सवरलेली आणि हे काय बोलतेस? अगं तुला उलट सिंधूचे आभार मानायला पाहिजेत, वेळेमध्ये पोहोचून तिने राघवचा जीव वाचवलाय. ह्या सगळ्या गोष्टींसाठी चर्चा करायला मला वेळ नाही आहे आणि सिंधूवरती असे आरोप केलेले मला चालणार नाहीत. तितक्यात तिथे डॉक्टर येतात. रत्नाकर म्हणतो, काय झालं डॉक्टर, राघवची तब्येत बरी आहे ना? डॉक्टर म्हणतात, नशीब हार्टला गोळी लागली नाही, आता राघव सुखरूप आहे. सिंधू, राजश्री, रत्नाकर सगळेजण देवाचे आभार मानतात की राघवला गोळी निदान चुकली तरी. तोपर्यंत इकडे आता विशाल चिडलेला असतो आणि तो बाटल्यावरती बाटल्या फोडत असतो. त्यावरती इकडे आता काजल म्हणते, विशाल तू हे ना एक चॅलेंज जिंकण्यासाठी खूप मोठी रिस्क घेतलीस. यावरती विशाल म्हणतो, माझ्यासाठी हे एक चॅलेंज नव्हतं, माझ्या इगोचा तो भाग झाला होता. आता मी त्या राघवला कसं सोडू, त्याला धडा शिकवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेवढ्यात काजल म्हणते, पण तो वाचलाय. त्यावरती विशाल म्हणतो, तुला कसं कळलं? आता मात्र इकडे काजल सांगते, हो त्याला ना गोळी लागली पण ती त्याच्या हार्टला नाही लागली, ती न बाजूला लागली, त्यामुळे तो वाचलाय. त्यावरती आता मात्र इकडे चिडलेला विशाल म्हणतो, हे बघ, हे होऊन चालणार नाही, कारण राघव वाचला तर माझ्यासाठी धोक्याची घंटा आहे. आता हे उरलेलं काम तुला पूर्ण करायला लागेल. यावरती काजल म्हणते, मला नाही जमणार हे काम करायला. विशाल म्हणतो, हे काम तुलाच करायला पाहिजे. असं म्हणत तो आता सगळा प्लॅन इकडे काजलला सांगतो आणि तिला नर्स बनवून तो तिला आता हॉस्पिटलमध्ये पाठवतो, जेणेकरून ती आता राघवला जीवे मारेल. तोपर्यंत रेश्मा इथे दोन्ही मुलांना जेवायला वाढत असते. त्यावेळेला दोन्ही मुलं सांगतात, नाही, आई बाबा आल्याशिवाय आम्ही काही जेवणार नाही. तोपर्यंत इकडे आता रेश्मा म्हणते, हे बघा, खायचं तर खा, मला नको ती कारणं काही सांगू नका.
तितक्यात तिथे रुक्मिणी आणि आता इकडे ऋतुजा आल्यावरती रेश्माचा सूर बदलतो आणि जेवून घ्या बरं तुम्ही दोघांनी, येतील तुमचे आई बाबा. इकडे आता राजश्रीने फोन करून रुक्मिणीला सगळं कळवलेलं असतं. रुक्मिणी म्हणते, मला खरंच खूप चिंता वाटते विनायका, माझ्या राघववरती कोणत्याही प्रकारचं संकट नको येऊ दे, असं म्हणत ती विनायकाची प्रार्थना करत असते. तोपर्यंत इकडे आता सिंधू राघवच्या बाजूला असते आणि राघवची म्हणजे राघव आउट ऑफ डेंजर असतो, पण तरी सुद्धा शुद्धीवरती येण्यासाठी त्याला काही वेळ असतो. सिंधू सांगत असते, तुम्ही जीव तोडून सांगत होतात की त्या विशालवरती विश्वास ठेवू नको, त्या लग्नाला नकार दे, पण मी हे नाही करू शकत आहे. मी लग्नासाठी नकार नाही देऊ शकत, कारण माझे पण हात काही गोष्टींनी बांधल्यासारखे झालेले आहेत, त्यामुळे मला आता नकार देणं शक्य नाही आहे. पण ह्या गोष्टी या थराला जातील याचं मला खरंच काही माहिती नव्हतं. खरं सांगायचं तर ना तुमची तब्येत सुधारणं हे महत्त्वाचं आहे. कोणी तुमच्यावरती हा हल्ला केलाय, कोण तुमच्या जीवावरती टपलंय हे मात्र मी शोधून काढणार आहे. काहीही झालं तरीसुद्धा मी तुमच्या जीवाला काही धोका पोचू देणार नाही, तुम्हाला या सगळ्यातून मी बाहेर काढेन, असं म्हणत मात्र आता इकडे सिंधू बाजूला बसलेली असते आणि ती आपले डोळे पुसते. राघवला मी काहीही होऊ देणार नाही हे आता ती स्वतःच्या मनाशी ठरवते. तोपर्यंत काजल येते. काजल येते आणि ती म्हणते की मला त्यांना इंजेक्शन द्यायचं आहे. मग सिंधू ॲक्च्युली तिकडून बाहेर जाणार असते, पण त्याच वेळेला सिंधूची ओढणी आता मात्र अडकते आणि सिंधू तिथेच थांबते आणि ती म्हणते, मी इथे थांबले तर काही प्रॉब्लेम नाही आहे ना. काजलला आता काहीच बोलता येत नसतं. हिला जा म्हटलं तर हिला संशय येईल, म्हणून काजल म्हणते ठीक आहे तुम्ही थांबा. आणि इथेच खूप मोठा गेम होतो. सिंधू थांबते, आपली ओढणी काढते, तोपर्यंत काजल इंजेक्शन द्यायला लागते. पण इंजेक्शन देताना काजलचे हात थरथरत असतात. चुकीचं काम केल्यामुळे काजलला मनामध्ये कुठेतरी गिल्ट असते आणि याच गिल्टमुळे तिचे हात थरथरतात. सिंधू ते पाहते आणि काय झालं, तुम्ही नवीन आहात का इथे, म्हणजे तुमचे हात का थरथरत आहेत, असा तिला प्रश्न विचारला असता काजल म्हणते हो मी नवीन आहे. पण तोपर्यंत सिंधू म्हणते बघू तुम्ही कोणतं इंजेक्शन देताय असं. सिंधू ते इंजेक्शन बघायला मागते. मग मात्र काजल ते इंजेक्शन देते, पण ते इंजेक्शन ब्लँक असतं. काजलला आता मात्र खूप भीती वाटते की जर सिंधूने आपल्याला पकडलं तर, म्हणून ती आता पळून जायला निघते. पण सिंधू तिला पकडत असते. तितक्यात आता ती पळते. सिंधू तिचा पाठलाग करत करत तिच्या मागावरती मागे मागे जाते. तोपर्यंत काजल गायब होते. सिंधू विचार करते मला राघवकडे पोहोचायला पाहिजे, म्हणून ती रिटर्न येते आणि राघवच्या बाजूला बसते. तोपर्यंत काजल इकडे विशालला धडकते. विशाल म्हणतो काय झालं, झालं का काम? त्यावरती काजल म्हणते नाही, काम काही झालेलं नाहीये. त्यावेळेला तिथे सिंधू आली आणि घडलेला सगळा प्रकार ती सांगते. विशाल म्हणतो एक काम करायला पाहिजे आपल्याला, हे काम लवकरात लवकर उरकायला पाहिजे, कारण काहीही झालं तरी मला राघवने जिवंत राहणं हे परवडण्यासारखं नाहीये, तो काहीही करून मेलाच पाहिजे.
असं म्हणत इकडे आता विशाल सांगतो, रात्री आपल्याला परत काम करायला पाहिजे, त्यासाठी मलाच काहीतरी करायला लागेल. असं म्हणत विशाल काहीतरी प्लॅन करत असतो. तोपर्यंत इकडे आता सिंधू राघवच्या बाजूला बसते आणि ती ते इंजेक्शन पाहते. लगेचच फॉरेन्सिक डिपार्टमेंटमध्ये ती आता फोन करते. फॉरेन्सिक डिपार्टमेंटमध्ये फोन करून लॅबमधून ती आता काही माणसं बोलवून घेते आणि विचार करते, कोण आहे या सगळ्यामध्ये राघवच्या वाईटावरती कोण टपलंय, या सगळ्याचा मला शोध घ्यायलाच पाहिजे. असा विचार करत ती आता लगेचच त्या लॅबमधील माणसांना बोलवते. तोपर्यंत रुक्मिणी फोन करून गौरीला सांगते, हे बघा, आमच्या राघववरती कुणीतरी हल्ला केलाय. गौरी घाबरते, हा हल्ला नक्कीच विशालने केलाय हे तिच्या लक्षात येते आणि ती विचार करते, या लोकांना विशालवरती संशय नाही आला पाहिजे. त्यावेळेला रुक्मिणी म्हणते, कसं आहे ना, हे बघा, म्हणजे सिंधू आणि हे लग्न, सिंधू आणि विशालचं लग्न आपल्याला पोस्टपोन करायला लागेल, कारण काहीही झालं तरी राघवची तब्येत बरी होईपर्यंत आम्ही हे लग्न करू शकत नाही. नाटकीपणाचा आव्हानत गौरी सांगते, हो हो, मला तुमचं म्हणणं पटतंय, मला माझा विशाल आणि राघव हे काही वेगळे नाही आहेत, मला दोघांचीही तितकीच काळजी आहे, त्या तुम्ही काळजी करू नका. पण एकच प्रॉब्लेम आहे, लग्नाची सगळी तयारी झाली ना, म्हणून हे लग्न लवकर उरकलं तर. रुक्मिणी म्हणते, लग्नाची तयारी आत्ता केली तशी पुन्हा करता येईल, पण माझ्या राघवला बरा होईपर्यंत मी काहीही करू शकत नाही. मग मात्र माघार घेत गौरी म्हणते, ठीक आहे ठीक आहे, तुम्ही म्हणाल तसं करायला मी तयार आहे. तोपर्यंत लॅबमधून माणूस येतात आणि ते रिपोर्ट जे औषध देण्यात येणार असतं त्याचे सगळे रिपोर्ट चेक करतात. रिपोर्ट चेक केले असता तो माणूस सांगतो, हे ना ब्लड थिक करण्याचं औषध आहे, म्हणजे ब्लड थिक केल्यामुळे राघवच्या हार्टवरती परिणाम होणार असतो आणि त्या व्हेन्स चोकअप होऊन मग मात्र आता इकडे राघवचा मृत्यू होणार असतो. सिंधू घाबरते. ही सगळी इतकी कारस्थानं करण्याचं आता मात्र कोणी नियोजन केलं असेल या सगळ्याचा सिंधूला खूप मोठा प्रश्न पडतो. काय घडलं असेल, काय घडत असेल या सगळ्यामुळे सिंधू विचार करते कोण असेल आणि ती अन्वीला फोन करते. अन्वीला फोन करून ती सांगते, मला एक गोष्ट सांग, राघव या वेळेमध्ये कुणाला भेटणार होता का, कुणाशी काही बोलणार होता का? त्यावेळेला मात्र आता अन्वी म्हणते, का काय झालंय? त्यावरती सिंधू घडलेला सगळा प्रकार सांगते. राघवला कशा पद्धतीने मारण्याची प्रयत्न करण्यात आलं हे सगळं सगळं सिंधू सांगते. आणि मग मात्र आता इकडे अन्वी हादरते. अन्वी म्हणते, हो ते भिडे आहेत ना, भिडे गुरुजी त्यांना भेटायला जाणार होते, काहीतरी पुरावा त्यांना मिळणार होता. सिंधू म्हणते, मला असं वाटतंय की राघवच्या जीवावरती कोणीतरी उठलंय, पण या सगळ्यामध्ये मी सत्य शोधून काढणार. आणि सिंधू खूप मोठा प्लॅन करते. सिंधूला माहिती असतं की पुन्हा एकदा आता राघववरती हल्ला होणार आहे, म्हणून सिंधू खूप मोठी योजना करते आणि सिंधूचा अचूक अंदाज ठरतो. इकडे आता विशाल रात्रीच्या वेळेला लपून छपून दाढी मिशा लावून राघवला मारायला येतो आणि तो विचार करतो, काहीही झालं तरी राघवचा जीव मला घ्यायलाच पाहिजे. आणि तो आता बेडवरती झोपलेला राघववरती सपासप चाकूने वार करायला लागतो. पण तिथे राघव नव्हतो, फक्त उषा असतात.
मग मात्र तो आता हादरतो. काय करता येईल या सगळ्यामध्ये असा विचार करत असताना सिंधू येते आणि कोण आहेस तू, कोण आहेस तू, तू का इथे राघवला मारायला आला होतास, बोल कोण आहेस तू, असं म्हणत चाकूने वार करायला लागते. आता राघवने इकडे राघवला मारताना विशालला सिंधूने रंगेहात पकडल्यावरती राघवचा खरेपणा, विशालचा खोटेपणा सिंधूच्या समोर आलेला आहे. राघवचा जीव वाचलाय तर आता विशालचा जीव मात्र धोक्यात आहे.